G D nine Maharashtra news, जागा विचारांची, दिशा नव्या महाराष्ट्राची. आपण पाहत आहात G D nine Maharashtra news. येवला तालुक्यातील रस्ते सुरेगाव येथे कांद्याच्या रोपावर अज्ञात व्यक्तीनं तणनाशक फवारल्यानं शेतकऱ्याचं मोठं नुकसान. रस्ते सुरेगाव येथील गट नंबर एक्केचाळीसचा एकमध्ये गो देविदास रामचंद्र चव्हाण यांच्या शेतात पंचवीस दिवसांपूर्वी कांद्याचे बी टाकले होते. उतरताना खूप चांगले उतरले. टवटवीत असलेले रोप दोन ते तीन दिवसांपूर्वी अज्ञात इसमानं त्या रोपावर तणनाशकाची फवारणी केल्याचा अंदाज शेतकऱ्यांनी वर्तवला असून संपूर्ण रोप जळून खाक झाले असून याबाबत संबंधित शेतकरी यांनी कृषी सहाय्यक संतोष गोसावी यांच्याशी फोनवरून संपर्क साधला असता त्यांच्या शेतात तक्रार निवारण समितीमार्फत चौकशी करणार असल्याची माहिती दिली. सदर यात शेतकऱ्याचं अंदाजे पंचवीस ते तीस हजार रुपये नुकसान झालं असून शेतकरी देवीदास चव्हाण यांनी बोलून दाखविले. तांत्रिक कारणामुळे जी डी नाईन न्यूज ही वृत्तवाहिनी बंद झाली होती. आता पुन्हा नव्यानं सुरू झाली आहे. तरी सर्वांना विनंती आहे की सबस्क्राईब करा आणि आयकॉन बेलचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद. जी डी नाईन न्यूज महाराष्ट्रासाठी गजानन देशमुख, येवला.
मी देवीदास रामचंद्र चव्हाण, राहणार रस्ते सुरेगाव येथे माझ्या शेतामध्ये दोन पायल्या बी टाकलेलं होतं, उळं टाकलेलं होतं. तर ते साधारण एकवीस बावीस दिवसाचं रोप झालं, बी रोप झालं होतं आणि ते साधारण पंधरा तीन पंधरा दिवसात लावणी येणारं रोप एकदम अचानक इतकं अशी वेळ आली, त्याच्यावर थोडंसं पाणी भरल्यामुळं का सर्व माझ्या शेतीच्या अख्ख्या रोपाचं वाटोळं झालं आहे. एक ठोंब नाही राहिला. कोणीतरी अज्ञात इस्माने, माझा इथं एक संशयच आहे का अज्ञात इस्माने त्याच्यावर काहीतरी फवारणी केली म्हणा का त्याच्यावर कुठलं तरी औषध मारलं किंवा पाणी भरताना विहिरीत पाणी सोडलं, असं काहीतरी माझा एक संशय आहे. आणि अशी प्रत्येकावर वेळ अशी कोणत्या शेतकऱ्यावर येऊ नये. आणि एवढे मोठे मला बारा दहा साडे अकरा हजार रुपये पायलीने उळं घेतलेलं होतं, बी घेतलेलं होतं आणि त्याच्यावर दोन पायल्याची एवढी मोठी नुकसान झाली. तर माझी बाजरी सोंगायला आलेली, बाजरी सोंगताना परत मला एवढाच खर्च परत येणार आहे. तर शेतकऱ्यांनी पेलवायचा कसा? कांद्याची परिस्थिती ह्याशी चालू आहे, लागवडीचा खर्च पेलवत नाही. सर्व करत असताना शेतकऱ्याची खूप मोठी हानी जा होतीये. तरी पण शेतकरी लढतोय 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 शेवटपर्यंत. पण आज परिस्थितीच्या मानाने वाईट परिस्थिती आहे माझ्यावरती.